नमस्कार. आणि अशा रीतीने महाराष्ट्राच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे निकाल हे आपल्यासमोर आले आहेत. मी जसं आधीही म्हणलं होतं की यंदा जे काही निकाल येणार आहेत ते निकाल हे ऐतिहासिक असणार आहेत आणि आपण जर पाहिलं तर एक महाराष्ट्राच्या इतिहासातले हे सर्वात ऐतिहासिक असे निकाल लागलेत आणि म्हणता येईल की महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीसोबत जे पाठबळ उभा केलं की विरोधी पक्षाचा म्हणजेच महाविकास आघाडीचा आता विरोधी पक्ष नेता सुद्धा होऊ शकत नाही. पण एकंदरीत ही जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये ज्या काही ठळक मुद्द्यांवर ही निवडणूक भारतीय जनता पक्षाने किंवा त्यांच्या महायुतीने लढली ते आता आपण पाहूयात. आपल्या सर्वांना माहिती आहे की यंदा लो लोकसभेच्या निवडणुकीनंतर एक योजना आली, ज्या योजनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकंदरीत वेगळं चित्र महायुती संदर्भात म्हणा किंवा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसंदर्भात निर्माण केलं. ही योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळायला लागले आणि अडीच कोटी महिला, सुमारे अडीच कोटी महिलांना याचा फायदा होताना दिसला. त्याला टॅकल करण्यासाठी काँग्रेसने किंवा महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजना आणली, ज्याच्यामध्ये ते तीन हजार रुपये देतील असे त्यांनी घोषणा देखील केली. पण आपण मुळात जर पाहिलं तर महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये आधीपासून येत आहेत आणि त्याच्यामुळे महिलांचा जो कल आहे तो कल महायुतीच्या बाजूने दिसला हे आता निकालातून दिसतं. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन भारतीय जनता पक्ष महायुती आली, तो म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा. यंदा योगी आदित्यनाथ यांच्याच देखील महाराष्ट्रामध्ये सभा झाला, त्याच्यामध्ये बटेंगे तो कटेंगे हा एक महत्त्वाचा नारा आणि मोठा नारा त्यांनी दिला. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्यांच्या भाषणामधून एक है तो सेफ है हा नारा दिला. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस असतील यांनी सुद्धा किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी जो हिंदुत्वाचा मुद्दा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इतका चालवता आला नाही, तो हिंदुत्वाचा मुद्दा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चालवता आला आणि याचा मतामध्ये देखील परिवर्तन आपल्याला झालेलं दिसतं. मराठा आरक्षणाचा मुद्दा जो एक मोठा फॅक्टर हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठरलेला होता, तो फॅक्टर यंदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हिंदुत्व याच्यामुळे तो फॅक्टर जास्त आपल्याला दिसला नाही. पण त्याच्यातून तिसरा मुद्दा तयार झाला तो म्हणजे ओबीसी कन्सॉलिडेशन जे आहे, जे भारतीय जनता पक्षाला हरियाणामध्ये जसं झालं तसं महाराष्ट्रामध्ये करायचं होतं ते होताना दिसलं आणि ओबीसी कन्सॉलिडेटेड मतं झाली आणि याच्यामुळेच मराठा ओबीसी कन्सॉलिडेशन सगळे एकत्र होऊन याचा मोठा आणि सर्वात मोठा फायदा हा महायुतीला होताना दिसतो. त्याच्यानंतर एक होती म्हणजे ती म्हणजे प्रॉपर अशी मॅनेजमेंट. आपण जर भारतीय जनता पार्टीचा आधीचा सुद्धा इतिहास पाहिला तर कोणतीही निवडणूक हरली तरी त्याचं मॅनेजमेंट रूट लेवलपर्यंत मॅनेजमेंट कशी करायची, आपण कुठल्या मुद्द्यातून हरलं हे त्यांचा कधीही मुद्दा असतो आणि हे त्यांचा एकंदरीत जो आपल्याला म्हणता येईल की पक्षाचा जो पूर्ण एक मॅनेजमेंट आहे, ती मॅनेजमेंटच त्याच्यात निवडणूक झाली की याची हे सर्व पाहते. त्याच्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे काही तीन चार महिन्याचा कालावधी होता याच्यामध्ये जी भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीने जी प्रॉपर रूट लेवलला मॅनेजमेंट केली की कोणत्या भागात स्थानिक प्रश्न महत्त्वाचे आहेत, कोणत्या भागात राष्ट्रीय प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि कोणत्या भागात राज्याचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ती जी मॅनेजमेंट केली याचा फायदा त्यांना मोठा होताना दिसला. आणि पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा जो लोकसभेमध्ये ज्याचा महायुतीला फटका बसला पण विधानसभेमध्ये त्यांना तो फटका बसवता आला नाही, तो म्हणजे वोट ट्रान्सफर. पण जर पाहिलं तर लोकसभेमध्ये महायुतीला भारतीय जनता पक्षाची हिंदुत्वाची मते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला ट्रान्सफर करता आले नाही, किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी काही अजित पवार पक्षाची जी काही मतं आहेत ते भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना ट्रान्सफर करता आले नाही. आणि यंदा जर आपण बघितलं तर एक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये महायुती यशस्वी झाली की जर आपण अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मत मत दिलं तर ते भारतीय जनता पक्षात जाणार, किंबहुना भारतीय जनता पक्षाला सुद्धा मत दिलं तर ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना जाणार. त्याच्यामुळे जे वोट ट्रान्सफर आहे तो तो होताना दिसला. त्याच्यामुळे आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल, या सर्वांचा जो स्ट्राईक रेट आहे तो यावेळेस मोठा राहिला आणि एकंदरीत महाराष्ट्रातल्या इतिहासातला सर्वात मोठा निकाल हे हा यंदा लागलेला दिसतोय. आणि आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हे तितकंच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.